ती अपर्णा माझी सारखी फिरकी घेते आणि असंच म्हणते की मास्तर म्हणतात
आणि हिची नजर त्या छपरीकडे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. नागपुरात 3 दिवसापासून एक मोठी महा एकांकिका स्पर्धा महाकरंडक होत आहे आणि ते म्हणजे GH Raisoni college प्रस्तुत हा जो ग्रुप आहे, मोठा एक ग्रुप आहे GH Raisoni, तोही करंडक स्पर्धा घेतो आहे. आणि हे जे आहे तिसरं वर्ष आहे आणि त्याचं परीक्षण जे करतायत आपल्यासोबत आहेत अभिनेत्री shubhangi bhujbal आपल्यासोबत आहे.
नमस्कार.
नमस्कार. नागपूरमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे.
Thank you, thank you.
संत्रा नगरी आहे नागपूर.
हो.
तर परीक्षण करताय तुम्ही, जवळजवळ 3 दिवस झाले आहेत आणि प्राथमिक फेरीतून 70 एकांकिका आल्या होत्या, त्यातनं 30 एकांकिका इथे आलेल्या आहेत.
हो. हं. हो.
तर जवळजवळ 25-26 एकांकिका आज झालेल्या आहेत.
झालंय.
तर काय सांगाल त्याबद्दल, कसं काय प्रवास आहे हा?
कमाल अनुभव आहे. गेले 3 दिवस आम्ही जवळपास दिवसाला 7 ते 8 एकांकिका बघतोय आणि महाराष्ट्रभरातनं मुलं आलेली आहेत. नाशिक, अमरावती, कोल्हापूर. जनरली आम्हाला मुंबई, पुण्यातल्या जास्त एकांकिका स्पर्धा बघणं किंवा तिथल्या मुलांचे परफॉर्मन्सेस बघण्याची जास्त सवय आहे. पण महाराष्ट्रातल्या वेगळ्या वेगळ्या गावातली मुलं काय विचार करतात, कुठले विषय निवडतात, त्यांची सादरीकरणाची पद्धत काय आहे, हे सगळं या निमित्ताने बघायला मिळतंय. त्यामुळे मी खरं तर आयोजकांचे आभार मानेन की अशा एका अप्रतिम स्पर्धेला परीक्षक म्हणून मला त्यांनी बोलवलेलं आहे.
नक्कीच. आता जसं मी म्हटलं की 25 एकांकिका झाली आहे, काय विषय होते, म्हणजे कशा पद्धतीचे विषय होते यात?
हो. एक्सपेक्टेड होते काही विषय, ते झालेच, त्याच्यापेक्षाही वेगळे झाले. म्हणजे आता थोडंसं नाही म्हटलं ना तरी आपल्याकडे एकांकिका स्पर्धांचं एक गणित झालेलं आहे. एखादा सोशल विषय घ्यायचा आणि मग थोडंसं एक गिमिक्स हा एक नाटकातला एक तंत्रातला भाग आहे थोडासा. तर मग ते लाईट्स, म्युझिक आणि काही वेगळ्या अशा गोष्टी झिगझॅगच्या अशा करून हे गिमिक हे गणितं झालेली आहेत चांगली एकांकिका होण्यासाठी. आणि असं काहीतरी की त्याच्यामध्ये तुम्ही जास्त मार्क मिळवण्याची शक्यता असते वगैरे. सो तशाही एकांकिका झाल्या. अर्थात सामाजिक विषय फार वेगळे वेगळे चांगले हाताळले गेले आत्ताचे. त्याचबरोबर खूप असे कौटुंबिक हलके फुलके तेही विषय हाताळले गेले. म्हणजे अगदी वडील मुलाच्या नात्यावर भाष्य करणारं असेल किंवा एका मुलामुलीतलं प्रेम कसं ते त्या दृष्टिकोनाकडे बघतात किंवा आधी विभक्त होऊन नंतर काही वर्षांनी भेटतात, असा एक गोड प्रेमाचा विषय होता. आज झालं त्याच्यामध्ये काय म्हणणार त्याला, एक ब्रेकअप एक वेगळ्या काव्यात्मक पद्धतीने आमच्यासमोर मांडलं गेलं आजच्या एकांकिकेमध्ये. आणि खूप असं एक खूप म्हणजे ती एकदम साधी झाली एकांकिका, पण त्याच्यामध्ये चार वेगळ्या वेगळ्या स्तरातली माणसं आयुष्यात कुठे ना कुठेतरी दुखावली गेली आहेत, जे आपल्या कुटुंबापासून दूर जायला बघतात आणि मग एका मोमेंटला त्यांना कुटुंबाचं महत्त्व कळतं आणि ते पुन्हा कुटुंबात येतात. म्हणजे आपल्याकडे भारतीय संस्कृतीतली कौटुंबिक व्यवस्था किती महत्त्वाची आहे ह्याच्यावर सुद्धा एक भाष्य करणारं नाटक खूप छान झालं. सो वेगळे वेगळे विषय हाताळले गेले, त्याचा फार आनंद होता.
बरोबर. आता एक तुम्ही अभिनेत्री पण आहात, तर या स्पर्धेतून तुम्ही समोर आला आहात, तर एक त्यावेळेचं तुमचं काय म्हणजे कसं काय तुम्हाला वाटत होतं जेव्हा तुम्ही स्पर्धेत सहभाग घेत होते त्यावेळेसचा तुमचा अनुभव?
हो. हो. बापरे, मी खूप सिनियर असं कधीच म्हणणार नाही. मी सुद्धा अजून शिकतेच आहे, कारण प्रत्येक कलाकाराची शेवटी शिकण्याची प्रोसेस चालू असते. या मुलांकडे बघताना फक्त मला माझे कॉलेजचे दिवस आठवतात एवढंच आहे, पण मी त्यांच्याकडनं खूप काही शिकते. कारण एखादं पात्र कुठलंही नाटक किंवा एखादं कला आम्ही सादर करतो तेव्हा ते सादरीकरण पहिलं असतं. म्हणजे एखादं पात्र करताना आता जर मी वैमी सावित्रीबाई हे नाटक करते तर त्याच्यात पहिल्यांदा मी आयुष्यात सावित्रीबाई फुल्यांवर करते. फक्त माझ्यासाठी फायदा आहे की हे एक इतिहासातलं पात्र आहे, मला त्याच्याबद्दल भरपूर रेफरन्सेस वाचायला मिळतात, काही रेकॉर्ड्स आपल्याला तपासायला मिळतात. पण काही पात्र अशी असतात की ज्याचा तुम्हाला नव्याने पूर्णपणे अभ्यास करावा लागतो. म्हणजे इकडे तुमचे दिग्दर्शक असतील, लेखक असतील, तुम्हाला मार्गदर्शन करतील. तर खरं तर मी म्हणेन की माझ्यासाठी हे एक वर्कशॉप होतं हे 3 दिवस म्हणजे, आणि उद्याचा अजून एक 4 एकांकिका आहेत. सो हे एकांकिका बघताना सुद्धा मी परीक्षक असले तरी कुठलंही नाटक किंवा सादरीकरण हे मी पहिले प्रेक्षक म्हणून बघते. सो माझा असं मी म्हणणार नाही की आमचा काळ वगैरे नाही, अजूनही कलाकाराचा काळ हा सदैव चालू असतो, सदैव शिकत असतो. सो माझ्यासाठी हे 3-4 दिवस म्हणजे वर्कशॉप एक प्रकारे.
नक्की. तर आता परीक्षण तुम्ही करत आहात, तर परीक्षण होतही आहे आणि उद्या तुमची परीक्षकाची जबाबदारी आहे ती संपणार आहे आणि एक नवीन जबाबदारी राहील की रिझल्ट द्यायचा आहे, डिक्लेअर करायचा आहे.
हां. <laughs> हो. हो, हो, हो.
तर काय काय दडपण आहे की कसं काय वाटतं?
हो, ते हळूहळू आता ते टिक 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 घड्याळ वाजायला लागलेलं आहे, ते दडपण आलेलं यायला सुरुवात झालेली आहे. कारण जोपर्यंत हे 3 दिवस आम्ही खूप मजा केली तिन्ही प्रेक्षकांनी, सगळ्या एकांकिका बघितल्या, चर्चा केली, टीमबरोबर बोललो, दिग्दर्शकांबरोबर बोललो, त्यामुळे. पण आता लक्षात आलं, अरे उद्या शेवटचा दिवस आहे, चौथा दिवस आहे. म्हणजे आता ज्या भूमिकेत आपण इथे बसलो होतो ती भूमिका पार पाडायची, म्हणजे उद्या आमचा परीक्षेचा दिवस आहे, या मुलांची परीक्षा उद्या संपणार आहे, नंतर आमची परीक्षा आहे. कारण योग्य निकाल लावणं आणि ह्या एकांकिका स्पर्धांच्या निमित्ताने मी एकच आव्हान तुमच्या चॅनलमधनं मला करायला आवडेल की जेव्हा तुम्ही अशा स्पर्धांमध्ये भाग घेता ना तेव्हा त्याची नियमावली नीट वाचत जा. कारण बऱ्याचदा आता आम्हाला ते काही स्पर्धांमध्ये हे अनुभव आलेले आहेत किंवा ऐकायला मिळाले की नाही पण असं कुठे त्यांनी म्हटलेलं आहे, मग तुम्ही नियमावली वाचली नाही आहे का? तर कुठल्याही स्पर्धेत भाग घेता आणि विशेषतः आंतरमहाविद्यालयीन ही स्पर्धा आहे तर ती नियमावली वाचा. आम्ही आमच्या परीक्षेला 100% उतरण्याचा प्रयत्न करणार आहोत, पण त्याआधी तुमची परीक्षा असते, त्याच्यासाठी तुम्ही 100% उतरा.
नक्कीच. आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, कारण की फार मोठी स्पर्धा आहे आणि त्या मोठ्या स्पर्धेत तुम्ही परीक्षक म्हणून सहभाग झाले आहात आणि नागपूरमध्ये आल्याबद्दल त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you. हो हो, thank you so much. Thank you.
अगं नाही, नको मला.
घे ना, तुझ्याचसाठी आणलंय.
नाही, खरंच नको. अगं पण नको मला. मला आणखी खाऊ. अरे मला बांधून ठेवलेलं ते बिस्किट मला दिलं.